माझी चिंता खूपच वाढलेली आहे, कारण आता वाढलेली आहे लाडक्या बहिणींची चिंता. तर तेच सांगणारा हा व्हिडिओ आहे. तर लाडक्या बहिणींची चिंता वाढलेली आहे, कारण आता लाडक्या बहिणींकडनं सरकार पैशाची वसुली करणार आहे. श्रीमंत लाडक्या बहिणींसाठी आहे ही धोक्याची घंटा, टन टन. तर श्रीमंत बहिणींसाठी आहे ही धोक्याची घंटा. तर त्यामुळेच हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात मित्रांनो तुम्ही? I hope की तुम्ही मस्त असाल, मजेत असाल. मी पण आतापर्यंत मस्त होती, मजेत होती, पण ही बातमी आली, ही स्क्रिप्ट आली आणि माझ्या डोक्यात टेन्शन आलं. पण टेन्शन घेण्यासारखी गरज नाहीये, कारण तुमची ही बहीण अजिबात श्रीमंत नाहीये आणि श्रीमंत नसलेल्या बहिणीला घाबरायची गरजच नाहीये, कारण श्रीमंत बहिणींसाठी धोक्याची घंटा आहे. तर मी तर अजिबात श्रीमंत नाहीये, त्यामुळे मला देखील घाबरायची गरज नाहीये. आणि मला माहिती आहे की माझ्या लाडक्या बहिणी जे माझे व्हिडिओ बघतात त्या देखील माझ्यासारख्याच आहेत. तर लाडक्या बहिणींची चिंता वाढलेली आहे, कारण आता बहिणींकडनं सरकार पैशाची वसुली करणार आहे. श्रीमंत लाडक्या बहिणींसाठी ही धोक्याची घंटा मानली जात आहे, कारण अपात्र बहिणींकडून आता दंडासकट सर्व रकमेची वसुली होणार आहे. त्यामुळे नियमात न बसणाऱ्या बहिणींना आता स्वतःहून आपले अर्ज मागे घ्यावे, अन्यथा त्यांच्याकडून दंडासह रक्कम वसुली करण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींची चिंता वाढलेली आहे. बघितलं ना, मी व्हिडिओच्या सुरुवातीला चिंतेत दिसलेली, कारण लाडक्या बहिणींना आता चिंता लाडक्या बहिणींची वाढलेली आहे. श्रीमंत बहिणींकडून सरकार पैसे वसूल करणार आहे, त्यामुळे श्रीमंत लाडक्या बहिणींसाठी धोक्याची घंटा. विधानसभा निवडणुकीआधी सरसकट लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला गेला होता, परंतु आता सरकार श्रीमंत लाडक्या बहिणींकडून पैशाची वसुली करणार आहे. आता योजनेचा पुढील लाभ या श्रीमंत बहिणींना मिळणार नाही आणि ज्या बहिणी निकषात न बसता त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे, म्हणजे निकषात न बसता ज्या लाडक्या बहिणींनी या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांचे सर्व पैसे दंडासकट वसूल होणार आहेत. श्रीमंत बहिणींनी आताच माघार घ्यावी, म्हणजेच आपले अर्ज मागे घ्यावे, अन्यथा या श्रीमंत बहिणींना आतापर्यंत घेतलेले सर्व हप्ते दंडासकट वसूल करणार असे सांगण्यात येत आहे, असे कानावर येत आहे. याचाच अर्थ मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा शॉर्टकटमध्ये सांगते, तुम्हाला माहिती आहे माझा व्हिडिओ जास्त मोठा नसतो, कारण महत्त्वाची आहे तेवढीच माहिती देत असते. तर आपण जेव्हा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता तेव्हा तो अर्ज भरला होता आणि त्याच्यात पात्रता लिहिलेली होती. त्या पात्रतेत, त्या निकषात जर तुम्ही बसत असाल तरच आपण तो अर्ज भरायचा होता. पण काही बहिणींनी त्या निकषाची, त्या पात्रतेला डावलून अर्ज भरला आहे आणि काही हप्त्यांचा लाभ देखील घेतला आहे, पैसे देखील घेतलेले आहेत. तर अशा लाडक्या बहिणींनी स्वतःहून आता आपले फॉर्म रद्द करून घ्यावे, आपले नाव मागे घ्यावे, अन्यथा त्या बहिणींना आता घे आतापर्यंत घेतलेले सर्व हप्ते वसूल तर होणारच आहेत, शिवाय त्यांच्याकडनं दंड देखील आकारण्यात येणार आहे, अशी चर्चा रंगत आहे. म्हणजे तुम्ही स्वतःहून जर अर्ज मागे घेतला तर ठीक आहे, तुमचे काय पैसे परत जाणार नाही, फक्त तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा पुढचा लाभ मिळणार नाही. पण मात्र सरकारने जर तुमचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म रद्द केला तर तुमचे पैशाची वसुली तर होणारच आहे, शिवाय तुम्हाला दंड देखील भरावे लागणार आहे, ही चर्चा रंगत आहे. आता पुढे वळूया. काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड मॅडम यांनी या वक्तव्यावर टीका केलेली आहे. सरकारला लाडकी बहीण योजनेतील श्रीमंत बहिणींवर कारवाई करू देणार नाही असा निर्धार त्यांनी सांगितलेला आहे. तर सरकारने हे जे निर्णय घेतलेले आहे त्यामुळे सरकारच्या या निर्णयामुळे साठ लाख महिला योजनेतून बाहेर होणार आहेत. तसेच श्रीमंत लाडक्या बहिणींना योजनेतून बाहेर काढण्यापर्यंत तर ठीक होतं, पण आता दंड देखील वसुली होणार आहे, तसेच दंडासकट पैशाची वसुली होणार आहे. या निर्णयावर तुमचे काय म्हणणे आहे? सरकारने घेतलेले हे जे निर्णय आहे की बहिणींस बहिणींकडून दंडासकट पैशाची वसुली करणार, ह्यावर तुमचे काय म्हणणे आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचे या व्हिडिओबाबत काय प्रतिक्रिया आहे, सरकारने घेतलेल्या निर्णयावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंट करून सांगा. आणि हो, जायच्या आधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एक नवीन बातमी तुम्हाला सांगायची आहे, तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे माझं चॅनल हाफ मॉनिटाईज झालेलं आहे, पण हाफ अर्ध मॉनिटाईज झालंय, ते तुम्हाला आता पूर्ण मॉनिटाईज करायचंय. त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला भरपूर सपोर्ट करायचा आहे आणि तुम्ही माझी मेंबरशिप घेऊ शकता. माझी मेंबरशिप घेतल्यामुळे तुम्ही माझे स्माइलीज होणार आहात आणि तुम्ही माझे स्माइलीज झाले तर मी तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ देखील बनवणार आहे, स्पेशली तुमच्यासाठी लाईव्ह देखील येणार आहे. तर माझी मेंबरशिप घ्या, माझे स्माइलीज बना आणि तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. पुढच्या वेळेला भेटूया नवीन महत्त्वपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.